घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं शंभर टक्के German technology, ultra premium concrete. वेळ पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी एम फाय क्यूब ते एम सिक्स्टी क्यूब पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव एकोणऐंशी बत्तीस आणि राहुल दळवी शहाऐंशी शून्य शून्य पंच्याहत्तर बहात्तर अठ्ठावन्न.
मशिदीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, गोटखिंडीत हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन. गोटखिंडी तालुका वाळवा येथील न्यू गणेश तरुण मंडळ या मंडळाने झुंजारा चौकातील मशिदीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन घडवले. याच ठिकाणी न्यू गणेश तरुण मंडळ गेले चव्वेचाळीस वर्षापासून मशिदीत गणपतीची प्रतिष्ठापना करीत असते. त्याच पद्धतीने यावर्षी सालाबादप्रमाणे शिवजयंती ही उत्साहात साजरी करण्यात आली. आष्टा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश गायकवाड, पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या हस्ते सकाळी पूजन करण्यात आले. तर पोलीस नाईक दीपक पाटील व सुधीर साळुंकेसह सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संतोष यादव यांनी सायंकाळी पूजा अर्चा व आरती केली. या कार्यक्रमास तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष लालासाहेब थोरात, पोलीस पाटील प्रदीप धेंडे, माजी सरपंच विजय लोंढे, मंडळाचे अध्यक्ष गणेश फाळके, इलाई पठाण, रोहन थोरात, विश्वजित जिनगर, अथर्व थोरात, अमोल गाताडे, अशफाक जमादार, सुनील लेंगरेकर, आदित्य महाजन, शिवराज कोकाटे, विक्रम सपकाळ, पृथ्वीराज जाधव, सचिन सेजावळे, गिरीश पाटील, शुभम सेजावळे, मंडळाचे सर्व सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.